नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या निवडणुकीचा जोर वाढत चाललेला आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार आता अधिक ताकदीनं आपला प्रचार करत आहे, मतदारांशी संवाद साधत आहे, आपला प्रभाव मतदारांवरती टाकण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र यावेळचं जे चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे निवडणुकीचं, प्रत्येक पक्षामध्ये एक अंतर्गत गटबाजी पाहायला मिळते आहे. जी समीकरणं अपेक्षित होती ती समीकरणं आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र नवनवीन समीकरणं आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळत आहेत आणि त्याचा मतदारावरती कसा परिणाम होतो हे देखील आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळेल. मात्र आत्ता आपण प्रभाग क्रमांक 2मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 2मध्ये अनेक उमेदवार आहेत, मात्र त्यातल्या त्यात आपण अशा एका उमेदवाराशी संवाद साधणार आहोत ज्यांनी 2 टर्म उमेदवारी अर्थात नगरसेवक पद त्या ठिकाणी भूषवलेलं आहे, इथल्या प्रभागाचं सेवा दिलेली आहे, इथल्या नागरिकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत आणि एक संयमी आणि निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते आपल्या सर्वांना परिचित असणारे कबीर उर्फ शोका कादरी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांची नेमकी या निवडणुकीकडे बघण्याची भूमिका काय आहे किंवा नवीन समीकरणामध्ये ते स्वतः कसे पाहतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत कबीर कादरी उर्फ शोका कादरी. कादरी साहेब, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण पाहताय की आता या निवडणुकीमध्ये आपण उभे राहिलेले आहात. आपण 2 टर्ममध्ये नगरसेवक देखील राहिलेले आहात. आपण काही कामं केली आहेत, ती लोकांपर्यंत आलेली आहेत आणि आपल्याला या प्रभागाची पूर्ण माहिती आहे, इथल्या मतदारांची मानसिकता माहिती आहे. मात्र आता काय आहे, समीकरणं बदललेली आहेत ते तुम्हाला माहिती आहे, त्याच्यात आपण जात नाही आहोत. मात्र आता ते संघर्षसुद्धा फार मोठा आहे. अशामध्ये आपण नेमकं स्वतःला कुठे पाहता आणि तुमची प्रचाराची नेमकी दिशा काय?
आज अशी परिस्थिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले 4 वर्ष निवडणूक झालीच नाही आणि निवडणूक झाली नाही आणि जे काही प्रश्न उभे राहिले प्रशासक असल्यानंतर आम्ही तर सत्ताधारी पक्षात नसल्यामुळे थोडीशी अडचण निर्माण झाली, कारण की प्रशासक हा सत्ताधारी पक्षातच असतो. आपण फक्त त्याच्या तिथे जाऊन धरणे प्रदर्शन याच्या पलीकडे काही करू शकत नाही, कारण की ते जरी किती आपण केलं तरी त्यांच्याच सरकारच्या माध्यमातून चालणारी ती गोष्ट आहे. आणि हे सगळं होताना मी 4 वर्षामध्ये बघतो आहे की गेल्या 4 वर्षामध्ये ह्या माझ्या प्रभागामध्ये एक कब्रस्तानमधला आमदार निधी तो पण अर्धवट स्थितीत पडलेलं काम जे चाललं आहे ते सोडलं तर 5 पैशाचा निधी या माझ्या प्रभागामध्ये आला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
नगरपालिकेच्या माध्यमातून.
नगरपालिकेच्या माध्यमातून. खरं तर असं होऊ नये, सगळे समान आहेत. ह्या वार्डाकडे का दुर्लक्ष केलं गेलं हे मला अजूनही समजत नाही आहे. का हा अन्याय माझ्या वार्डावर? आज तुम्ही माझ्या वार्डात गेलात तर सगळ्या रस्त्याची तुम्हाला गोरखोट रोडच्या दुर्दशा तुम्हाला लक्षात येईल, किती खड्डे पडलेत आणि काय अवस्था झालेली आहे ती. तुम्ही गटारं तुंबलीत, गटारं भरलेली आहेत. मी जे अंतर्गत रस्ते केले होते त्यांची दुरवस्था झाली. तर ही सगळी दुरवस्था जी झाली आहे ते जिथं हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात. मुळातच कुठल्याही ह्या 4 वर्षामध्ये कुठल्या गोष्टीवर हात फिरवला गेला नाही, त्यामुळे आज ही दुर्दशा झालेली आहे. आणि ही दुर्दशा बघितल्यानंतर आमच्या वार्डातील जी जाणकार मंडळी आहे, बुडे बुजुर्ग मंडळी आहे, राजकारणाची समज असणारी जी मंडळी आहे, जाणकार मंडळी आहे, ही मंडळी आली आणि मला म्हटली, बाबा रे, तुझ्याकडे प्रचंड अनुभव आहे, तुझ्याकडे संयम आहे, तुझ्याकडे काम करून घेण्याची क्षमता आहे, तुझ्याकडे अभ्यास आहे, ह्या अभ्यासाचा उपयोग आपल्या वार्डाला झाला पाहिजे. तेव्हा तू उभं राहणं क्रमप्राप्त आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि त्याने हा जो भरोसा मला दिला त्याच्या आधारावरच मी आज उभा आहे. त्यामुळे मला कुठे वाटत नाही की मी विजय हा माझा निश्चित आहे,
विजय निश्चित आहे.
निश्चित आहे.
खरं तर आता तुम्ही काँग्रेसमध्ये होतात आणि नंतर तुम्ही आता राजीनामा दिल्यानंतर आता तुम्ही खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तुम्हाला वाटते शरद पवारच्या पक्षाची तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. आणि मी पाहतोय की रमेशभाई कदम यांचं चित्र घेत त्यांचा फोटो आपल्यासमोर आहे, म्हणजे नगराध्यक्षपदासाठी ते उमेदवार उभे आहेत. आणि अजून एक तुमच्यासाठी जमेची बाजू आहे की रमेशभाई कदम यांच्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत कोण? भास्कर शेठ जाधव आहेत. काय वाटते या नव्या समीकरणाचा कसा फायदा होईल?
बघा, मी भास्कर शेठ आणि रमेशभाई ही जी मंडळी एकत्र आली आहे ना, हा दुग्ध शर्करा योग आहे. कारण की चिपळूणचा जर विकास घडवायचा असेल तर ही दोन मंडळी एकत्र येणं खरोखर आवश्यक आहे. मला आजही आठवतं की भास्कर शेठ जाधव यांनी 3.5 कोटीचा निधी आमच्या बाजारपुलासाठी दिला आणि मग त्या निधीमध्ये जी कमतरता होती ती आम्ही आमचे नेते रमेशराव कदम यांच्या माध्यमातून चिपळूण नगरपालिकेच्या फंडातून कमतरता पूर्ण करून तो ब्रिज पूर्ण केला. म्हणजे हेच विकासाचं गणित आहे.
असं मला वाटतं.
त्याच विषया गणितावरती तुम्हाला विजय प्राप्त होईल असं वाटतं की नवीन अजून काय तुम्हाला गोष्टी त्याच्यातून?
ही गणितं वार्डातली ही होत असतात. रमेशभाई आहेत, भास्कर शेठ आहेत, ती गणितं असतात. माझे स्वतःचे जे लोकांशी असलेले संबंध, माझे लोकांशी असलेले जीवाभावाचे संबंध, मी त्यांच्यासाठी केलेली वेळोवेळी कामं, मी प्रभागातली केलेली कामं, ही सगळी मला उभी राहणारच आहेत ना. आज माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवणारी, प्रेम ठेवणारी लोकं माझ्या वार्डात आहेत. मी कुठेही अशा पद्धतीची भंपक पद्धतीची शोबाजी कधी केलेली नाही. मी काम करणारा माणूस आहे. आता मी बघतोय काय 4-5 मुलं जे काय काय लोक मुलं आहेत, एखाद्या गटर काढणारा बिचारा नगरपालिकेचा कर्मचारी गटर काढत असतो, हे जाणार फोटो काढणार साहेब आणि टाकणार. अरे गटर काढणं हे काम नसतं बाबांनो, तुम्हाला सांगतो. झाड तोडतायत, कोणतरी झाड तोडतंय, जाणं फोटो काढणे, काम करतोय. कुठं खड्डा भरतोय, फोटो काढतोय, काम करतोय. परत एकदा मी यांना सांगेन, काम करणे म्हणजे काय असतं? गटर बांधणे, रस्ता बांधणे, एखादी भिंत बांधणे, एखादी पाकाडी बांधणे, मैदान बनवणे, पाण्याची व्यवस्था करणे, ह्या अशा पद्धतीची मूलभूत कामं करणे म्हणजे काम करणे, त्याच्यासाठी फंड आणून काम करणं, धोरणात्मक कामं करणे.
धोरणात्मक काही गोष्टी.
हे काहीतरी गटारावरती जाऊन लहान मुलासारखे फोटो काढायची आणि हे मला शोभणारं नाही. मी जी करोडो रुपयाची जी कामं केलीत नगरपालिकेत, मी गटर उपसताना फोटो काढून टाकून चालेल का, मला सांगा.
तुम्ही अप्रत्यक्षरित्या का थोडासा निशाणा साधलेला आहेच, मात्र तुम्हाला काय वाटतं की ही जी मुलं आहेत जी आता निवडणुकीमध्ये उतरलेली आहेत आणि त्यांनी खूप सोशल मीडियातून चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचत आहेत, तर या सगळ्या गोष्टीचा तुमच्यावरती कसा परिणाम होईल? कारण तुम्हाला अजून एक प्रश्न त्याला जोडून विचारतो की मला कालच कोणतरी एक मौलानाचा एक व्हिडिओ पाहायला मिळाला की ज्यांनी काहीतरी त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे किंवा जुन्या नगरसेवकांनी काही कामं केलेले नाहीत वगैरे वगैरे अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये मला थोडंसं ऐकायला मिळालं, तर त्याच्यामध्ये किती सत्यता आहे किंवा तुम्ही त्याला कसं उत्तर द्याल?
हे मौलाना ज्यांनी ती मी क्लिप बघितली, काही इस्लामिक अशी ती संगीत वाजवून ते मौलाना, तुम्ही मौलाना म्हणताय, ते मौलाना म्हणजे कोण आहेत माहिती काय? गमतीची गोष्ट आहे. म्हणजे ते जे असे मौलाना टाईप बसून जे बोलतायत, हे एक वेळ शिवसेनेचे कार्यकर्ते होते, एक वेळ राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते होते, काँग्रेसमध्ये होते.
अच्छा,
आत्ता गेल्या निवडणुकीमध्ये आमदारकीच्या घड्याळाचं अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं काम करत होते. हे इकडं तिकडं उड्या मारणारे, कोलंटी उडी मारणारे ते ती व्यक्ती आहे, ते मौलाना बिवलाना नाही, ते काहीतरी असेल त्यांचं कुठेतरी काहीतरी म्हणून ते बोलतायत.
लोकांची दिशाभूल असेल काहीतरी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी की आहे बा कोणतरी मौलाना आमच्या बाजूचे आहेत, हे काहीतरी बाजूनं आहेत आणि ते सांगतायत म्हणजे कुठेतरी त्याच्यात काहीतरी तथ्य असेल.
कुठेतरी काहीतरी म्हणजे नेमकं काय
हे मौलाना बिवलाना नाही तो साहेब, हे पाखंडी आहेत सगळी, हे पाखंड आहे, दुसरं काही नाही. हे खालच्या पातळीवर उतरलेत, ह्यांच्या पायाखालची वालू सरकलेली आहे, म्हणून हे असले सोशल मीडियातून हे असली घाणेरडी प्रवृत्तीची कामं हे लोक करतायत.
परंतु त्यांनी माजी नगरसेवकाच्या कामावरती किंवा त्याच्या कारकिर्दीवरती एक संशय निर्माण केलेला आहे.
हे जे मौलाना टाईप जे काय आहेत पाखंडी बाबा हे जे आहेत ना, हे जेव्हा जेव्हा मी वार्डामध्ये काम करायचो तेव्हा तेव्हा हे तिथं खो घालायला किंवा तिथं तमाशा करायला हजर असायचे. ते का करायचा, त्यांचा हेतू काय असायचा हे गावाला माहिती आहे संपूर्ण, की ते का खो घालायचे आणि का नाटकं करायचे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्ही आजही कॅमेरा घेऊन जा, हाजी खोत कब्रस्तानचा जो मी एक कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आहे, ह्यांनी काम थांबवलं होतं. ह्या माणसानं काम थांबवण्यापूर्वी इम्रान म्हणून एक तिथं आर्किटेक्ट आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना मी जवळ घेतली की बाबा बोलून घेतली की आपल्याला हे RCCचं काम करायचं आहे, हे वर्षानुवर्ष चालेल अशा पद्धतीने आपलं तुमच्या मार्गदर्शनाखाली करायला करून घ्यायचं आहे. आणि ते बिचारे आले आणि त्यांनी त्या कामावर सुपरविजन ठेवलं आणि काम सुरू झालं. ते काम जिथपर्यंत झालं आणि नंतर काम बंद पाडून ह्यांनी पुढचं झालं, त्यातला तुम्ही फरक बघा. जे त्या इम्रान खतीब जे आर्किटेक्ट आहेत, इंजिनियर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या निरीक्षणाखाली जे काम झाले ते उत्कृष्ट पद्धतीचं आहे आजही तिथे. आणि नंतर झालेलं कामाला आहे ना आत्ताशी खड्डे पडायला लागलेत. आता हे म्हणतात की मी लक्ष दिलं नाही वगैरे वगैरे काहीतरी सांगतात. तर काय लोकांना त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, ते काय आहेत ते.
परंतु आता कबीरभाई, तुम्ही तर आता तुमच्या बोलण्यातून जाणवतं की तुम्ही अभ्यासू आहात, संयमीसुद्धा आहात आणि तुम्हाला एक चांगला अनुभव आहे. परंतु आता जी मुलं आहेत ती तरुण तडफदार मुलं आहेत, मात्र मतदारांनी आता नेमकं काय करावं? त्यांनी मतदारांनी बघत असताना नेमकं कोणत्या निकषावरती उमेदवार निवडून द्यावा किंवा तुम्हाला कोणती उजवी बाजू वाटते की तुमची इतरांपेक्षा चांगली आहे?
बघा, मुलांनी मुलं पुढं गेली पाहिजेत, तरुण मुलं पुढं गेली पाहिजेत, तरुणांना आपण वाव दिला पाहिजे, तरुण पुढची जी पिढी आहे त्या तरुणातून नेता घडला पाहिजे. पण नेता घडताना त्यांनी पण काही संयम पाळलं पाहिजे. 5, 50, 100 पोरं जमा करायची, पार्ट्या घालायची, त्यांना नाही नाही त्या सवयी लावायच्या, मारामारी करायची आणि त्या मुलांना बिचाऱ्यांना जेलमध्ये टाकायचं आणि आपण पळून जायचं.
हे काय बरोबर नाही. अहो, आत्ताची जी काय काय मुलं आहेत यांची परिस्थिती काय? अहो, दाढी टोपी सुन्नत असलेल्या म्हाताऱ्या माणसांना यांनी झोडपलेली आहे. यांच्यावरती अशा प्रकारचे गुन्हे आहेत की जीवे मारण्याच्या पद्धतीचे गुन्हे आहेत. काय हे पुढे करतील? हे जर यांच्याकडे पदं नव्हती, काय नव्हती, तर हा एवढा तमाशा. उद्या जर यांच्याकडे कुठलं पद प्राप्त झाले तर काय हे वार्डात लोकांना चालून देतील का?
तुम्ही अप्रत्यक्षरीत मात्र अतिशय प्रखर असणे परखड अशी तुम्ही भूमिका मांडताय. मात्र पाहूया मतदारांचा कल कसा असतो. मात्र तुम्ही आता या प्रभागामध्ये फिरता आहात, नवीन निशाणी घेऊन किंवा तुमचे जो अनुभव आहे तो लोकांना सांगत आहात, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
बघा, मी जेव्हा प्रभागामध्ये फिरायला लागलो तेव्हा लोकांनी मला, जे सुजाण नागरिक आहेत माझ्या वार्डातले, ते सांगायला लागले, बाबा रे तू 4 वर्षे नाहीस, बघ ह्या याची काय अवस्था झालेली आहे. आणि ते त्यांच्या ज्या तोंडावरच्या ज्या भावना होत्या की तू नाहीस म्हणून ही जी अवस्था झाली, हीच मला सांगून जाते की 100% विजय माझा हा निश्चित आहे.
काय वाटतं का आता इथं तसं म्हणायला गेलं तर सगळा मुस्लिम वॉर्ड आहे, म्हणजे बहुतांशी मला वाटतं 99% इथं मुस्लिम मतदान आहे आणि उमेदवारसुद्धा बहुतांशी सगळे मुस्लिमच आहेत. अशामध्ये थोडंसं तुम्हाला काय वाटतं की बाबा वेगळ्या पद्धतीनं प्रचार केला पाहिजे किंवा कोणत्या भूमिकेवरती किंवा कुठल्या मुद्द्यांवरती आपण प्रचार करणं आवश्यक आहे असं वाटतं तुम्हाला?
बघा, कसं होतं माहिती का, खरं बघायला गेलं तर इथली ड्रेनेज व्यवस्थेच्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करत होतो आणि ती थोडीशी अर्धवट राहिली, कारण की तिथे कुठेतरी राजकीय जी गणितं समीकरणं होती ती अडचणीत आली. मी जवळजवळ ते काम TSपर्यंत आणून ठेवलं आहे, 2.5 कोटी गटाराचं ते काम मला करायचं आहे आणि ते काम येत्या याच्यामध्ये निश्चित आपण करू. आणि कोलकोट रोडची जी वस्ती आहे ती जी सुरुवात झाली ती माझ्या जवळजवळ साधारणपणे एक 25-30 वर्षापूर्वी ही वस्तीची सुरुवात झाली. आणि ही जी वस्ती आहे जेव्हा बिल्डिंगी बनत गेल्या त्या शेतामध्ये पाणथळ जागेमध्ये ह्या बिल्डिंगी बनलेल्या आहेत. बिल्डरांनी बांधताना त्या बांधल्या, भराव केला, कच्च्या प्रकारचे बैलगाडी टाईप रस्ते होते, त्याला ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, ती सगळी मी दिलेली आहे. आणि आता मला वाटतं एक कॉलनी म्हणून तिला रूप आलेलं आहे. अजून ह्याच्यापुढे तिला सुंदर बनवण्याचं काम करू आपण.
म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर एक वेगळी दृष्टी आहे, एक विजन आहे आणि ते घेऊन तुम्ही आता लोकांपर्यंत जात आहात आणि तुम्ही ऑलरेडी त्या प्रवासातून आलेला आहात, तो सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. मात्र आता नेमकेपणाने मतदारांना तुम्ही काय आव्हान करा, कारण अतिशय कमी दिवस राहिलेले आहेत आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होण्याऐवजी त्यांनी नेमकेपणाने आपल्या उमेदवाराला निवडणूक मतदान करावं यासाठी तुम्ही काय आव्हान कराल?
मी मतदारांना एवढंच सांगेन, ज्याच्याकडे प्रचंड अनुभव आहे, ज्यांनी एवढी कामं केली, आता पुन्हा माणूस तिथे जाणार नवीन, तो अभ्यास करणार आणि तिथे मग अभ्यास करण्यातच त्याची 5 वर्ष फुकट जाणार आणि मग आहे तिथेच वाढ राहणार. तेव्हा निश्चितपणे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मला तुम्ही भरघोस मतदान करा, 100% तुमच्या मी विश्वासाला पात्र ठरेल.
ठीक आहे, 100% मी तुमच्या विश्वासाला पात्र ठरेन असे कबीरभाई या ठिकाणी बोलत आहेत. अर्थात शौका कादरी म्हणून सगळ्यांना प्रचलित असणारं हे नाव आहे. मात्र त्यांनी आपण कशा पद्धतीने या लोकांशी संपर्क साधतो, लोकांशी आपले संबंध कसे आहेत, आपण गेल्या टर्ममध्ये 2 टर्ममध्ये कशा पद्धतीने कामं केलेले आहेत आणि आत्ताच्या उमेदवारांबद्दल त्यांनी अत्यंत परखडपणे काही मतं मांडलेली आहेत की उमेदवार कसा असावा आणि त्याबद्दल लोकांनी कशा पद्धतीने विचार करावा हे सुद्धा त्यांनी अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये 2 तारखेला मतदान, 3 तारखेला निकाल आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या मतदारांना आव्हान केलेलं आहे ते आव्हान कितपत यशस्वी ठरतं हे सुद्धा पाहण्यासारखं असेल. मात्र आपण आमची संवाद साधलात, आपण आपले आभार आणि आपल्याला पुढच्या कालावधीसाठी लाख लाख शुभेच्छा. पाहूया 3 तारखेनंतर नगरसेवक कबीरभाई कादरी आम्हाला कसे दिसतात. तुर्तास आम्ही थांबतोय. धन्यवाद.